तुझीच मी अशी ही भाग एकवीस. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश प्रियाकडे बघतच रात्री कधीतरी झोपी जातो. आता पुढे. सकाळी अंशला लवकर जाग येते. तो डोळे उघडून बघतो तर प्रिया त्याच्या मिठीत शांतपणे झोपलेली असते. अंश अलगद तिच्या चेहऱ्यावरचे केस बाजूला करून प्रियाच्या डोक्यावर ओठ टेकवून एकटक तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघत असतो. ती त्याला झोपेत खूप गोड वाटत होती. त्याची नजर तिच्या ओठांकडे गेली. त्याने तिच्याजवळ सरकत ओठांवर ओठ टेकवून बाजूला झाला. ती मेडिसिनमुळे गाढ झोपेत होती. त्याने गालात हसून तिला मिठीतून दूर केलं आणि तिच्या अंगावर व्यवस्थित ब्लँकेट टाकून जिममध्ये निघून गेला. प्रिया अजूनही झोपलीच होती. थोड्या वेळाने येऊन अंश फ्रेश झाला आणि एक नजर प्रियाकडे बघून लेझी पांडा पुटपुटत हसत खाली निघून गेला. किचनमध्ये येऊन त्याने दोघांसाठी कॉफी बनवली आणि घेऊन बेडरूममध्ये आला. प्रिया उठून बसण्याचा प्रयत्न करत होती. अंश पटकन ट्रे टेबलवर ठेवून प्रियाला बेडवर टेकवून बसवत तिच्या मागे उशी लावतो. प्रिया त्याच्याकडे बघायचं टाळत होती. तिला मेडिसिनमुळे बराच फरक पडला होता. तिला रात्रीतूनच बरं वाटायला लागलं होतं. गुड मॉर्निंग, अंश बोलतो. गुड मॉर्निंग, प्रिया त्याच्याकडे न बघता बोलते. आता कसं वाटतंय? अंश विचारतो. ठीक आहे, प्रिया बोलते. ओके, तू जाऊन फ्रेश होऊन ये, मी दोघांसाठी कॉफी आणली आहे, अंश हसत बोलतो. त्याचं ऐकून प्रिया एक नजर टेबलवर ठेवलेल्या कॉफीवर टाकते आणि वळून अंशकडे बघते. तो हसत तिच्याकडेच बघत होता. प्रिया काही वेळ त्याच्याकडे बघतच राहते. लग्नानंतर पहिल्यांदाच तो तिची काळजी घेत होता. तिलाही त्याचं असं काळजी करणं आवडत होतं. पण त्याने दिलेल्या जखमा, लावलेले आरोप ती अजूनही विसरली नव्हती. खूप दुखावलं होतं त्याने तिला. पण त्याच्यावर असलेल्या तिच्या प्रेमामुळे तिने तेही सहन केलं होतं. आता कुठे तिने अंशला चान्स द्यायचं ठरवलं होतं. पण त्यात भर अंशने तिला परत दुखावलं. पण तिचं त्याच्यावर जीवापाड प्रेम होतं आणि ती त्याच्यावर जास्त वेळ रागवू शकत नव्हती. तिचा स्वभावच नव्हता तो. पण ती इतक्या सहज त्याला माफही करणार नव्हती. हे पिया, कुठे हरवलीस? अंश बोलतो.
अं ते ते प्रिया भानावर येत इकडे तिकडे बघत बोलते. तू नक्की ठीक आहेस ना? अंश काळजीने तिला हात लावून चेक करत म्हणाला. हो हो मी ठीक आहे. प्रिया जबरदस्ती हसत बोलते. ओके कम. अंश तिला उठवत बोलतो. कुठे? प्रिया बोलते. फ्रेश व्हायला. अंश बोलतो. माझी मी जाते ना. प्रिया त्याच्या हातातून हात काढून घेत बाजूला होत बोलते. पण अशक्तपणामुळे तिचा तोल जातो. अंश पटकन तिला पकडून जवळ घेतो तशी प्रिया काही वेळ त्याच्याकडे बघतच राहते. अंश तिला तसेच त्याच्या दोन्ही हातात उचलून घेत वॉशरूमकडे चालू लागतो. मला माहीत आहे मी हँडसम दिसतो. एवढं एकटक बघायची गरज नाही. अंश गालात हसत बोलतो. मी मी तुला नव्हते बघत. प्रिया चेहरा फिरवत बोलते. ते कळलं मला. अंश हसत तिला बोलून तिला वॉशरूमजवळ सोडतो. तू फ्रेश होऊन ये, मी इथेच आहे. अंश बोलतो. प्रिया काही न बोलता फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये निघून जाते. अंशला थोडं वाईट वाटतं तिचा अबोला बघून. पण चूक त्याचीच होती म्हणून तो गप्प राहून प्रियाला कसं म्हणू म्हणजे प्रिया मला आधीसारखं बोलेल ह्याचा विचार करत असतो. तेवढ्यात त्याला आठवतं प्रियाला रेड रोज आवडतात. तो खुश होऊन एक कॉल करून रेड रोज आणि चॉकलेट ऑर्डर करतो. प्रिया फ्रेश होऊन येते. अंश तिला आधार देऊन बेडवर बसवतो आणि कॉफी मग तिच्या समोर धरतो. प्रिया शांतपणे ती घेत एक सिप पिते तसं तिचं तोंड वाकडं होतं. कॉफीसारखाच आहे खडूस मॉन्स्टर. सारखं रागवून ओरडून स्वतःची मनमानी करत असतो. प्रिया अंशकडे बघत मनात बोलत होती. अंश कॉफी पिऊन मग ट्रेमध्ये ठेवत तिच्याकडे बघतो तसे ती खाली मान घालून गपचूप कॉफी संपवते आणि उठून ट्रे घेऊन खाली जाऊ लागते. प्रिया कुठे जात आहेस? अंश म्हणाला. खाली किचनमध्ये नाश्त्याचं बघावं लागेल ना. तुला भूक लागत नसेल पण मला लागली आहे. प्रिया बोलते. ओके चल मी पण येतो खाली. अंश बोलतो. कशाला, तू इथेच तुझं काम करत बस. प्रिया बोलते.
तुझी तब्येत बरी नाहीये, मी बनवून देतो, चल खाली, अंश बोलतो. नाही, नको, उगाच माझ्यामुळे तुला त्रास. मी बरी आहे आता, माझं मी बनवेल नाश्ता, प्रिया बोलते. पण अंश तिचं काही न ऐकता एक नजर तिला बघून तिच्या हातातला ट्रे घेऊन तिच्या पुढे खाली निघून जातो. प्रिया त्याच्या मागे मागे खाली येते. तू बस इथे, मी बनवतो नाश्ता, अंश तिला चेअर ओढून देत बोलतो. जमणार आहे का तुला करायला? प्रिया बोलते. हो मग, सर्व बनवता येतं मला, तू एकदा खाऊन तर बघ, अंश म्हणाला. काय खाणार तू? अंश विचारतो. काहीही कर, पण लवकर कर, खूप भूक लागली आहे, प्रिया बोलते. ओके, पोहे करतो, अंश बोलतो. प्रियाने मानेनेच होकार दिला. ती तिथेच उभी राहून तो काय काय करतोय ते बघत होती. अंशने कांदा, मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता फ्रीजमधून काढून बारीक कट करून घेतले. तो व्यवस्थित सगळं करत होता. त्याचं असं तिची काळजी करणं तिला आवडत होतं. तिचा राग हळूहळू मावळत होता. पण ती इतक्या सहज त्याला माफ करणार नव्हती. त्याच्यावर जास्त वेळ रागवू शकत नव्हती, पण तिला अजून राग असल्याचं दाखवायचं होतं. प्रिया, उभी का आहेस? इथे बस, तुला बरं नाहीये, अंश तिला चेअर ओढून देत बोलतो. ती गुपचूप त्या चेअरवर बसली. अंशने काहीच वेळात पोहे बनवले. त्याने एका प्लेटमध्ये पोहे भरले आणि येऊन प्रिया शेजारी बसला व तिच्या समोर पोह्याची प्लेट ठेवली. तो प्रिया काही बोलायची वाट बघत होता, पण ती काही न बोलता फक्त प्लेटकडे बघत होती. अंश चमच्याने पोहे घेऊन तिच्या समोर धरतो तशी प्रिया त्याच्याकडे बघते. डोळे काठोकाठ भरले होते. तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याला कसंसं होतं. तो मान नकारार्थी हलवत तिचे डोळे पुसतो आणि चमच्याकडे खा म्हणून इशारा करतो. ती त्याच्याकडे बघतच तोंड उघडून पोहे खाते. कसे झालेत पोहे? अंश तिला भरवत विचारतो. छान झालेत, तूही खा ना, प्रिया बोलते. हो, तुला भरवलं की खातो, अंश बोलतो. ते काही नाही, तूही माझ्यासोबत खा, असे बोलून प्रिया त्याच्या हातातील चमचा घेऊन त्याला पोहे भरवू लागते. दोघे एकमेकांना भरवत पोहे खातात. प्रिया उठून प्लेट ठेवायला जात असते.
तू राहू दे, इथे बस, मी ठेवतो. उद्यापासून तुला किचनमध्ये काही करायची गरज नाहीये. मी आधीचा स्टाफ परत बोलवला आहे. अंश उठत बोलतो. प्रिया शांतपणे अंशकडे बघत बसते. लग्नानंतर पहिल्यांदाच तो तिची काळजी घेत होता. तिलाही त्याचं असं काळजी करणं आवडत होतं. तिने अंशला चान्स द्यायचं ठरवलं होतं. ती विचारात हरवलेली असते. एवढ्यात बेल वाजते. त्याच्या आवाजाने प्रिया भानावर येत उठून बोलते. मी बघते कोण आहे. प्रिया बोलते. अंश हसून होकार देतो. प्रिया डोअर ओपन करायला जाते. प्रिया बघते तर समोर रेड रोज बुके असतो. ती खुश होऊन तो बुके घेऊन आत येते. अरे वाव, माझे फेवरेट रेड रोज आणि चॉकलेट. पण कोणी दिले असतील? मी तर मागवले नाही. अंश तो तर नाही मागवणार. मग आरव? अरे हां, तोच असेल. तो मला आमचं लग्न जमलं तेव्हा असेच रोज पाठवायचा. प्रिया स्वतःशीच बोलते. तिच्या मागून आलेला अंश हे सर्व ऐकतो. प्रियाच्या तोंडून आरवचं नाव ऐकताच अंशचा मूड ऑफ होतो. तो काही न बोलता तिथून निघून जातो. प्रिया बुके टेबलवर ठेवत त्यातील कार्ड बाहेर काढते आणि वाचू लागते. मेरा हर ख्वाब आज हकीकत बन जाए, जो हो बस तुम्हारे साथ ऐसी ज़िंदगी बन जाए. मेरा हर ख्वाब आज हकीकत बन जाए, जो हो बस तुम्हारे साथ ऐसी ज़िंदगी बन जाए. हम लाए लाखों में एक गुलाब तुम्हारे लिए, और ये गुलाब मोहब्बत की शुरुआत बन जाए, मोहब्बत की शुरुआत बन जाए. तुझाच अंश. कार्ड वाचून प्रियाच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलतात. तिच्या चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात पाणी असते. त्याच्या प्रत्येक कृतीतून दिसत होतं त्याचं तिच्यावर प्रेम आहे. किती वाट पाहिली होती तिने, तरसली होती त्याच्या प्रेमासाठी. आणि आज त्यानेच एक पाऊल पुढे तिच्या दिशेने टाकलं होतं. क्रमशः. तळटीप: कथेत नमूद शायरी गुगलवरून घेतलेली आहे. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.